हे गाव म्हणजे आमच्या सासूबाईंचं माहेरच. तर त्यांच्या आईची तब्येत ठीक नव्हती, त्यांना पाहण्यासाठी मग शिरा आणि खिचडी घेऊन आम्ही दोघं पण निघालोत पाहायला. आम्हीच नाही तर यांच्या 2-3 पिढ्यापासून हे गाव जुडलेलं. माझे सासरे, त्यांचे वडील आणि त्यांचे भाऊ, त्यांच्या सगळ्यांची शेतजमीन या गावातच आहे. आता त्यांना भेटून आल्यानंतर आदित्यला घरी येऊन फ्रूट्स कट करून दिले. खिडकीत बसून बाहेर पाहायला त्याला खूप आवडतं. लहान होतं त्यावेळेला खिडकीतच बसून जेवण करायचा. आता जेवण करत नाही, पण त्याला आवडतं इथे बसून फ्रूट्स वगैरे काही पण खायला. फ्रूट्स खाल्ल्यानंतर आता माझ्या पाठीमागे लागला की मम्मी चला आता बाहेर फिरायला. 2 दिवस खूप पाऊस झाला, त्यामुळे बाहेर फिरणं शक्यच झालं नाही.
हे आहे ना आपले व्ह्यू त्यांना बघायला खूप छान.
तर आता वाटलं की बाहेर गेल्यानंतर खूप चिखल असेल, पाणीच पाणी झालेलं असेल, पण तसं काहीच नव्हतं.
त्याच्यामुळे मी पाहते इथं बाहेर आलं की.
सगळं सगळं कोरडं होतं पडलेलं. आमच्या शेजारी जे राहतात त्यांच्या गाई म्हशींचा हा गोठा आहे आणि हे त्यांची छोटी छोटी पिल्ले आहे. आणि हा छोटा मुलगा जो दिसतोय ना तो आहे समर्थ.
ए समर्थ, टाटा कर,
दूध वगैरे लागलंच तर आम्ही इथूनच घेतो.
टाटा कर.
खूप छान आहेत सगळी गावातली सगळी मंडळी. आणि त्याला बोलून आम्ही निघतोय आता फिरायला. 2च दिवस पाऊस झाला तर गवत एवढं जास्त वाढलं होतं ना की असं वाटत होतं की आम्ही कितीतरी दिवसानंतर येतोय बाहेर.
बाय बाय बाय.
2 दिवसातच गवत खूप वाढलं, आणखीनच जास्त हिरवळ जे आहे त्याच्यामध्ये भर पडली. खूप छान वातावरण झालं होतं, मस्त हवा सुटली होती. अशा मस्त वातावरणामध्ये आम्ही गेलोत फिरायला. आजूबाजूला पहा किती छान शेती आली, एकदम हिरवंगार. हे बाजूचं शेत यांच्या काकाचं आहे आणि आता या रस्त्याच्या साईडला जे आहे शेत ते पण यांच्या मोठ्या काकांचं शेत आहे. मी तुम्हाला दाखवते पहा, यांच्या शेतामध्ये हा ऊस लावलेला आहे. तर हे यांच्या मोठ्या काकांचं शेत आहे. आमच्या गावामध्ये जो रस्ता आहे ना त्याच्या बाजूलाच एक ओढा आहे, जो फक्त पावसाळ्यामध्येच त्यामध्ये पाणी असतं आणि वाहतो पावसाळ्यामध्येच. बाकी हिवाळा आणि उन्हाळा दोन्ही ऋतूमध्ये कोरडंच असतं ते. आता मला वाटलं 2 दिवसाच्या पावसामध्ये छान पाणी आलं असेल, पण काहीच नव्हतं पाणी कुठेच. आता आम्ही वापस पण येत आहोत. तर हे आमचं जे घर आहे, आता गाव आले आणि गावाच्या सुरुवातीलाच आमचं घर आहे हे इथे. आणि आमच्या घराच्या जस्ट समोरच यांच्या आजोबाचं शेत आहे. म्हणजे आता हे घर आहे आणि गेटच्या समोरचं जे उघडल्यानंतर दिसतं ना साईडला, ते यांच्या आजोबाचं शेत आहे. घरी आल्यानंतर आदित्य म्हटला, मम्मी मी कुलूप काढतो, तू थांब. मी म्हटलं ठीक आहे. ते पहा आमच्या गावामध्ये ना पंचमीचं वेध लागलेला आहे आणि जवळपास 8 दिवस आधीपासूनच झोके सुरू होतात आमच्या गावामध्ये. पंचम असेल तर झोके बांधतात आणि सगळेजण एकत्रित येऊन झोके खेळतात. संध्याकाळच्या वेळेला त्याला काहीतरी द्यावं लागतं खायला, म्हणून मग मी सकाळीच तयारीला लागते. दुपारीच मुगाची डाळ भिजवत ठेवली होती. घरी आल्यानंतर बारीक केलं आणि त्याला हे थालीपीठ बनवून दिलं. मी आता बनवून तयार झालेलं आहे. रोज पोळी भाजी खाऊन लेकरांना कंटाळा येतो, तर त्यांना असं थोडंफार तरी का होईना मधल्या वेळेमध्ये काहीतरी वेगळं बनवून नक्कीच द्या. थालीपीठ खाऊन झाल्यानंतर मम्मी मी आता खूप थकलो आणि थोडासा आराम करतो म्हणून त्याची परत मस्ती सुरू झाली. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.